डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे छत्रपती शिवाजी राजे आणि संभाजीराजेंची भूमिका करून घराघरात पोहोचलेला अभिनेता. या भूमिका त्यांनी अजरामर केल्या. मात्र या नाटकामधून मिळालेली लोकप्रियता राजकारणात वापरण्याचा प्रयत्न अमोल कोल्हे सातत्याने करताना दिसत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमोल कोल्हे हे आता स्वतःला सर्वज्ञानी समजायला लागले. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली म्हणजे आपण त्या व्यक्तिमत्वासारखं होतं असं नाही, हे त्यांनी आधी समजावून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांचं वलय वापरून अमोल कोल्हे यांनी राजकारणात चांगलं यश मिळवलं. महत्त्वाची बाब म्हणजे अमोल कोल्हे ना कधी गड किल्ल्यावर होणाऱ्या अतिक्रमणावर बोलले ना मराठा समाजाच्या आरक्षणावर बोलले. महाराष्ट्रात जातीय जनगणना व्हावी आणि कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं अशी मागणी खासदार अमोल कोल्हे यांनी केली होती. यावरून मराठा समाजाचे manoj jarange patil यांनी संतापही व्यक्त केला होता. मराठ्यांचे मतं घेईपर्यंत गोड बोलायचं, एकदा मतं घेतली की जातीचं राजकारण करायचं. आमच्याच मराठ्यांना हे कळालं नाही, आता मराठ्यांचे डोळे उघडले आहे असे म्हणत अमोल कोल्हेवर हल्लाबोल केला. कोल्हे यांनी मराठी समाजाला सातत्यानं फसवलंय. मग ते औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर नामांतर असेल अथवा मराठा आरक्षण असो, त्यांनी प्रत्येक वेळी आपली भूमिका बदलली आहे. महिलांच्या बाबतीत देखील असंच धोरण दिसतं. शिवरायांचा मावळा असल्याचं नाटक करणारे अमोल कोल्हे वक्फ बोर्डावर मात्र अश्रू ढाळत आहे. हिंदू धर्माची तुलना इतर गोष्टीशी करून धर्माचा अपमान करत आहे. महाराजांच्या नावाने राजकारण करत इतक्या खालच्या पातळीवर जाणारे अमोल कोल्हे खरोखर धर्मद्रोही आहे असंच दिसतंय. कोल्हे यांच्या थापा आता मराठा समाजाच्या लक्षात येऊ लागल्या. म्हणून शिवस्वराज्य यात्रेदरम्यान मराठा आरक्षणाबाबत आंदोलकांनी कोल्हे यांचा ताफा अडवला आणि भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. आम्ही मराठ्यांसोबत आहो असं केवळ आश्वासन देऊन नंतर त्यांच्या विरोधात भूमिका घेणं हे कोल्हेचं दुटप्पी धोरण सर्वांच्याच लक्षात येऊ लागलंय. आपल्यातल्या स्वकीय शत्रूंचा आधी बंदोबस्त करावा हे शिवरायांचं धोरण अमोल कोल्हेच्या बाबतीत अगदी तंतोतंत लागू होतं.